नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलवरती. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आपण आता चाललो आहोत, तुम्हाला समजत असेल मी निघून वगैरे चाललो आहे. तर आपण आता जात आहोत फिरायला. सगळेजण पोरं वगैरे आहेत. तर आम्ही आता मालवणला जाणार आहोत. आमच्या मॅडमसुद्धा सोबत आहेत. मालवणचं मॅडमचं आमच्या गाव आहे मालवण. तर खूप दिवसापासून इच्छा होती आम्हाला तिकडे जाण्याची की मालवणला जाऊया, मालवणला जाऊया, आणि तो आज दिवस आला आहे. तर सर्वजण पुढे चालत आहेत आणि मी सुद्धा आता आलो आहे, रत्नागिरीमध्ये आलो आहे. घरातून ब्लॉग चालू करताना याला थोडी गडबड झाली म्हणून आता ब्लॉग चालू केला आहे. तर आजचा प्रवास आणि शेवटपर्यंत ब्लॉग आजचा नक्की बघा, तर खूप मजा येणार आहे. चला तर मग जाऊया रेल्वे स्टेशनवरती. तर माझे मित्र आहेत तिथे, अर्धे पुढे गेलेत. आता आपण चाललो आहोत रेल्वे स्टेशनवरती. शेवटपर्यंत आजचा ब्लॉग बघा, खूप मजा धमाल मस्ती येणार आहे. मित्रांनो, आलो आहे आता आम्ही रेल्वे स्टेशनवरती मस्त, आणि हा आवाज ऐकूनच मन तृप्त होतो मित्रांनो. तर सगळेजण असतील, जाऊया आपण. वाटे किती आपले मित्र वगैरे आहेत, मॅडमसुद्धा आहेत आपल्यासोबत. मित्रांनो, गर्दीसुद्धा खूप आहे रेल्वे स्टेशनवरती. आपली ट्रेन यायला अजून उशीर आहे, आपण नंतर मग निघणार आहोत खाली जायला. आता खाली आलो आहोत प्लॅटफॉर्मवरती, 1 नंबरवरती. इथे आमची गाडी येणार आहे. अजून आहे अर्धा पाऊण तास आहे. आम्ही येऊन बसलो आहे खाली. तिकडे मॅडम आहेत, बाकीचे पोरं तिकडे आहेत, तिकडे पुढे गेलेत.
मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ला जाणारी गाडी नंबर 10104 मडगाव मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मांडवी एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर येत आहे.
गाडी आलेली आहे आता, गाडी सुटले रत्नागिरी रेल्वे स्टेशनवरून. गाडी सुटले मित्रांनो आता, आणि आम्ही चाललो आहोत. पोचू 4:30-5पर्यंत पोचू. आता वाजलेत 2:30. आणि ते आमचे सगळे मित्र आहेत, सगळे खुश खुश आहेत. हे राजस्थानचा आहे तो, खास राजस्थानवरून आलाय.
राजस्थान.
हा.
माझं नाव श्रवण कुमार.
तर आता वंदे भारतचं ते आपली गाडी क्रॉसिंगला थांबली होती, तर आपण आता निघालो आहोत तिथून. आपण आता आलो आहोत कणकवलीला आणि सगळे बसलेत.
नाही, आम्ही आता उतरणार आहोत. अर्धे तिकडे आहेत आणि आम्ही अर्धे इकडे आहोत. आता आम्ही उतरतो इथे. आणि आता उतरलो आहोत आम्ही कुडाळ. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहोत कुडाळ स्टेशनला उतरून इकडे आलो आहोत आणि आता डेपोमध्ये चाललो आहोत. सगळे मित्र आहेत, अर्धे पुढे चालत आहेत आणि कुडाळ सिटी आहे इथे आणि इथून आम्ही डेपोमध्ये जाणार आहोत खाली. तर जाऊया आणि तिथून डेपोमधून बस पकडून मॅडमच्या घरी जाणार आहोत आम्ही. डेपोमध्ये गर्दीसुद्धा खूप दिसते आपल्याला. तर आपण इथं आता समोर आलो आहोत, तिकडे बस स्टँड आहे आणि इथे आम्ही समोर आलो आहोत कारण मॅडमला पेढे घ्यायचे जरा घरी नेण्यासाठी. कुडाळ ST depot आहे इथे. I love Kudal सुद्धा लिहिलेलं आहे. संध्याकाळ झाली आणि संध्याकाळचे वाजले 6:30 आणि हा कुडाळ डेपो आहे. इथे बस लागली, इथे सुद्धा आपली सुद्धा बस इथेच येणार आहे. अजून वेळ आहे. इथे सगळे आम्ही बसून बसची वाट बघतोय.
ST काय येऊन नाही राहिली.
मालवणी मालवणी कसं बोलायचं मला समजत नाही. हो बोला मॅडम, एकदा एक दोन डायलॉग होऊन जाते मालवणी. अजून ST नाही इली.
पुढचं काय येऊन नाही.
ST अजून आहोत आणि चाललो आहोत मॅडमच्या घरी. रामेश्वर असं मंदिर आहे मित्रांनो आणि इथे कीर्तन चालू आहे. आम्ही चाललो आहोत आता इथून घरी. तर आता आम्ही आलो आहोत सर्वजण मॅडमच्या घरी. तर इकडे हां तुला पण दाखवतो बस. सगळेजण आता आम्ही जेवायला बसलोय. तर तुम्ही सुद्धा या सर्वांनी जेवायला. जेवण सुद्धा छान झालंय. आणि हे मॅडमचं आमच्या घर आहे असं मालवणचं. तर मित्रांनो, आता आमचं जेवण वगैरे झालं आहे. आम्ही मगाशी झालो, फ्रेश वगैरे झालो आणि आता जेवलो आहे. तर आजचा व्लॉग आपण हा इथेच संपवूया. आणि खरं तर आता 2-3 दिवस आम्ही इकडे फिरणार आहोत, तर त्याचेसुद्धा व्लॉग तुम्हाला येत राहतील, तर ते सुद्धा नक्की बघा. फुल मजा मस्ती धमाल असणार आहे. त्याचबरोबर इकडची मालवणची कोणती कोणती ठिकाणं आहेत ती तुम्हाला पाहायला मिळतील. तर असेच नवनवीन व्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.